बटाट्या छबे यांना उडी मारून दाखव.
हा. हा. उडी मारून.
रोशन भाऊला आणि गणू भाऊला.
ए रे शेती आहे तिकडे.
ए ए अरे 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 ए काय करतोय बटाट्या?
वा काढून खाते, वा खाते, वा माकड.
हा.
तुझ्या असा सपाटा लावील ना. हा बटाटा तर बटाटा ना असा सपाटा लावील ना तिच्या का छबे बस खाली उडी मारून दाखव.
उडी मार दाखव.
आणि तर बाईचं म्हणणं आहे तर येतीलच.
हा येतीलच मग.
धन्य धन्य नारायणा काही, धन्य धन्य नारायणा काही. हा नारायणा काही, नारायणा काही हो.
नारायण काही, नारायण काही.
नवानी बाई काही हो, नवानी बाई रे काही ना. 20 रुपये सोडल्या काही हो, 20 रुपये सोडल्या काही. यांच्या मनाचा विचार काही हो, यांच्या मनाचा विचार काही ना. या रे रोशन भाऊला काही हो, या रे गणू भाऊला काही. या रे रोशन भाऊला काही हो, या रे गणू भाऊला काही. हात जाऊ द्या परस मध्ये काही हो, हात जाऊ द्या परस मध्ये काही.
बरंच मध्ये.
ए, ते दोघं का पर्स वापरीत आहे का?
हा
मग काय, मग काय
पर्स नाही, किस्से.
अरे बाबा खिशामन
अरे सांग केलं ना, सांगायचं सांगत नाही मला. हात जाऊ द्या खिशामध्ये काही हो, हात जाऊ द्या खिशामध्ये काही. त्यांना राग आला, त्याने असा हात घातला असा खिशात, कोपरी असा हात घातला आणि लय राग आला त्यांना.
राग आला कसा खिशात, म्हणजे कोपरीच्या खिशात. हा हा राग आला, पैसेच गाडीत होते.
पैसेच काढीत होते, पण ते तुमच्यासारखे भेटले, त्यांना पाहिलं, घाबरले, परत माग हात हात जाऊ द्या खिशाला काही हो, हात जाऊ द्या खिशाला काही.
हा पाहिलं, घाबरले, बंद करून टाकले.
हा दोघा मिळून म्हणत्या गड्या काही हो.
सोडावे 40 रुपये काही, भंडारे करा देवाला काही.